आपला जीव धोक्यात घालून नागरिकांच्या मदतीला धावणारे आणि वन्यजीव असलेल्या सापांचीही माणसांच्या तावडीतून सुटका करणारे सर्पमित्र आता frontline worker होणार आहेत. शासनाकडून सर्पमित्रांना फ्रंटलाईन वर्करचा दर्जा देण्याची तयारी असून महसूल मंत्री chandrashkehar bawankule यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे तशी शिफारस केली आहे. विशेष म्हणजे शासनाच्या वतीने या सर्पमित्रांना अधिकृत ओळखपत्र दिले जाणार आहे. ग्रामीण भागात वन्यजीव आणि मानवी संघर्ष कमी करण्यासाठी, विशेषतः सर्पांपासून होणारे धोके टाळण्यासाठी मोलाची कामगिरी बजावणाऱ्या सर्पमित्रांना आता लवकरच अधिकृत ओळखपत्र आणि दहा लाख रुपयांचा अपघात विमा मिळणार आहे. त्यांना अत्यावश्यक सेवा आणि frontline worker म्हणून दर्जा देण्यासाठी सकारात्मक विचार सुरू असून याबाबत मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे शिफारस करण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री chandrashekar bawankule यांनी दिली आहे. कधी काळची गारुडी, नागवाला बाबा ही संकल्पना लोप पावत असताना केवळ सर्पमित्रांचा आधार उरलाय. त्यामुळे या क्षेत्रात अधिक महत्त्व आले असून आता शासनानेही त्यांच्यासाठी पुढाकार घेतल्याचं पाहायला मिळतंय.